सर्वप्रथम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा आहे याची अगदी डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर हे बघा, आपण अगदी पॉईंटनुसार माहिती बघणार आहोत, अगदी कुठेही न स्किप करता अगदी एकदम एक एक पॉईंट क्लिअर करत आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आणि बघा, तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमधून जर काही नवीन शिकायला भेटलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात आधी आपण पाठीमागचा भाग तयार करून घेऊ आणि पाठीमागचा भाग तयार झाल्यानंतर फ्रंट भाग तयार करू. तर बघा, अस्तर मी मेन फॅब्रिकवर ठेवून घेतलेला आहे. ही मेन फॅब्रिकची सरकी बाजू आहे आणि त्याच्यावर मी अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर सरळ आपल्याला इथे आता गळ्यावर टीप टाकून घ्यायची आहे. आणि बघा, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला असं सर्वात आधी गळ्याला, पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने मार्जिन करायचं आहे आणि पूर्ण गळ्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीचं सरळ मार्जिन करायचं आहे. तर हे बघा, हे मार्जिन का केलेलं आहे आपण, की जर तुम्ही नवीन असाल तर पूर्ण गळ्याला आपली एकसारखी टीप यायला हवी, त्याच्यामुळे हे तुम्हाला इथे मार्जिन करायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला शिवायची जास्त सवय नसेल तर, ज्यांना प्रॅक्टिस आहे ते बरोबर टीप टाकतं. तर बघा, सर्वात आधी आपण पूर्ण गळा इथे तयार करून घेऊयात. तर बघा, आपण इथे पूर्ण गळ्यावर टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जो शिल्लकचं फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं शिल्लकचं फॅब्रिक कटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं, पूर्ण गळ्याला असे एक एक दीड दीड इंचाच्या अंतरावर असे कट मारत घ्यायचे आहे. हे बघा, पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने कट मारायचे आहे. कट मारताना मात्र लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला शिलाई कटिंग होऊ द्यायची नाही. त्यानंतर अस्तर असं फोल्ड करायचं आणि पूर्ण अस्तरवर आपल्याला टीप टाकत घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे. हे बघा, अजून एक महत्त्वाची ट्रिक सांगते तुम्हाला. अस्तरवर टीप टाकताना हे जो आपला शिल्लकचा कपडा आहे, बघा, हे कटिंगचा आपलं जे शिल्लक टीप टाकल्याचं नंतरचं हे शिल्लकचा जो कपडा आहे मार्जिन, ते आपल्याला अस्तरच्या साईडने फोल्ड करायचं आहे आणि नंतर त्याच्यावर टीप येऊ द्यायची आहे. बघा, अस्तरवर ही मात्र टीप खूप महत्त्वाची आहे, एवढी काळजीपूर्वक करायचं आहे. त्यानंतर बघा, अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आणि वरतून पूर्ण गळ्याला टाकायचे आहे आपल्याला फिनिशिंग टीप. इथे बघा, मी पूर्ण गळ्याला फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, सगळीकडून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, आपण सगळीकडून अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे आणि शिल्लकचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा इथे कटिंग करून घेतलेले. त्यानंतर टाकायचे आहे आपल्याला टक्स. तर बघा बरोबर शोल्डरहून असा कपडा बरोबर फोल्ड करायचा, खाली त्याच पद्धतीने कपडा पकडायचा आणि टाकायचा आहे टक्स. तर हे बघा टक्सची उंची तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार ठेवू शकता किंवा तुम्ही जेवढा मापाच्या ब्लाऊजचा ब्लाऊज आहे त्याच्यावर तुम्ही टक्सची उंची ठेवायची आहे तुम्हाला. हे बघा अशाच पद्धतीने दुसरं सुद्धा टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा टक्स टाकून घेतलेले आहे. एवढं मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे, दोन्ही टक्स एकसारखे आले पाहिजे, एक मोठा किंवा एक छोटा व्हायला नको, एवढी तुम्हाला तिथे काळजी घ्यायची आहे. टक्स टाकून झाल्यानंतर आपल्याला करायची आहे पट्टी खालून कमरपट्टी जॉईन. तर बघा कमरपट्टी जॉईन करण्याच्या आधी आपण एक थोडीशी महत्त्वाची ट्रिक बघून घेऊयात. तर बघा कोणी काय करतं, गळा जॉईन झाल्यानंतर डायरेक्ट इथे टिप टाकून म्हणजे गळ्यासारखंच आपल्याला याला फिनिशिंग टिप देऊन तयार करतात. मग ते काय प्रॉब्लेम येतो बघा, पाठीमागून ब्लाऊज उचलतं. जेव्हा तुम्ही ब्लाऊज घालता तेव्हा ते पाठीमागून अशा पद्धतीने जर इथे तुम्ही जर बंद शिलाई केली, इथे टिप टाकली गळ्याला इथे, तर फोल्ड सुद्धा असंच होऊ शकतं, पण त्याची फिनिशिंग दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. पण अंगामध्ये घातल्यानंतर काय होतं, बऱ्याच जणांचं म्हणजे सहसा 99% प्रॉब्लेम येतो, पाठीमागून ब्लाऊज आपलं असं उचलतं. तर ते होऊ नये म्हणून गळा सरळ सरळ तयार करून घ्यायचा आणि पाठीमागून ही तुरपाईसाठी पट्टी ही वेगळी तुम्हाला जॉईन करायची आहे. याच्यामध्ये फिनिशिंग सुद्धा आहे आणि अंगामध्ये ब्लाऊज कमरेची ते असं फिट्ट बसतं, त्याचं कारण हेच आहे. तर हे सुद्धा तुम्हाला वेळ वाचवायसाठी तुम्ही अशी डायरेक्ट अटॅच करता तर ते करत जाऊ नका, अशा पद्धतीने तुम्हाला पट्टी जॉईन करायची आहे. चला तर मग आपण इथे पट्टी जॉईन करून घेऊयात. तर बघा मी 2 इंचाची अशी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे आणि डबल अशी फोल्ड करायची आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून वरती टिप टाकत घ्यायची आहे. तर इथे बघा ही जे आपला पाठीमागचा डाच येतो तेव्हा काय करायचं आहे तुम्हाला, अगदी पट्टीला छोटीशी एक अशी मिरी टाकून घ्यायची आहे. म्हणजेच काय होतं, पट्टी आपली फिनिशिंग सोबत अशी पलटी होते आणि लुक सुद्धा भारी येतो. अशी छोटीशी मिरी टाकायची आणि नंतर आपल्याला इथे पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, पट्टी अशी फोल्ड करायची आणि पट्टीवर टिप टाकायची आहे आपल्याला, मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपण इथे पूर्ण पट्टीवर टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरतून टाकायची आहे आपल्याला फिनिशिंग टिप.
तर बघा इथे मी जाड्या टाक्यामध्ये शिलाई टाकून घेतलेली आहे. हे बघा आपला पाठीमागचा भाग इथे तयार झालेला आहे. आता आपण घेऊया समोरचा फ्रंट भाग. त्यानंतर बघा my dear friends, मी कटोरी अशी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. तर कटोरी अशी समोरासमोर का ठेवायची आहे तुम्हाला, तर बघा बऱ्याच वेळा काय होतं, नवीन असणाऱ्यांचं एकसारखीच कटोरी तयार होते. तर अशी समोरासमोर ठेवल्यानंतर कटोरी एकसारखी तयार होत नाही आणि व्यवस्थित तुम्हाला कटईसुद्धा शिलाईसुद्धा केल्या जाते. तर बघा हे मेन फॅब्रिकची सरकी बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. तर सरक्या बाजूवर मी सर्वात आधी कटोरी ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण असं आपल्याला इथे गळ्याच्या साईडने व्यवस्थित टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा आता काय करूयात आपण, जो शिल्लकचं फॅब्रिक आहे ते घ्यायचं आहे आपल्याला इथे कटिंग करून. आणि कटिंग केल्यानंतर काय करायचं आहे बघा, अस्तर असं फोल्ड करायचं आणि अस्तरवर टिप टाकायची आहे. मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टाकायची आहे. तर बघा अस्तरवर टिप टाकून झाल्यानंतर अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आणि वरतून टाकायची आहे आपल्याला फिनिशिंग टिप. तर बघा अस्तर आणि कटोरी जॉईन करून घ्यायची आणि शिल्लकचा जो कपडा आहे ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. बघा हे शिल्लकचा जो कपडा आहे तो आपल्याला बरोबर आपला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा त्यानंतर टाकायचं आहे कटोरीला टक्स. तर बघा टक्स टाकताना मात्र एवढं लक्षात ठेवायचं आहे. बघा तुम्ही टक्सचा किती कपडा सोडलेला आहे, 1.25 इंच किंवा 1.5 इंच, जेवढा कपडा सोडलेला आहे तेवढाच तुम्हाला इथे टक्स टाकायचा आहे. तर बघा इथे मी 1.25 इंचचा कपडा घेतलेला होता, तर 1.25 इंचच इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे. बघा हे बघा अशी एक टिप टाकून घ्यायची. एक टिप टाकल्यानंतर परत हे बघा हे असं हे नाही हे कपडा हे बघा असं फोल्ड करायचं आणि वरतून परत एक टिप टाकायची. हे बघा फिनिशिंग बघा अशा पद्धतीने टिप आली पाहिजे. आणि मागून सुद्धा बघा हे बघा, हे बघा आपण कटोरीला टक्स टाकून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या कटोरीला सुद्धा आपण टक्स टाकून घेऊयात. तर बघा कटोरी आपली जॉईन झालेली आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक. सध्याच आपण इथे कटोरी बाजूला ठेवून घेऊयात आणि आता घ्यायचा आहे आपल्याला समोरचा फ्रंट भाग. तर बघा सर्वात आधी आपण समोरासमोर ठेवून घेऊयात. तर बघा इथे मी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. मेन फॅब्रिकची सरकी बाजू आहे त्याच्यावर ठेवून घेतलेला आहे अस्तर आणि बघा इथे अस्तरवर टिप टाकून घेतलेली आहे. बघा त्यानंतर अस्तर असं फोल्ड करायचं आणि इथे अस्तरवर टिप टाकायची आहे.
तर बघा अस्तरवर टीप टाकून झाल्यानंतर अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आणि नंतर टाकायची आहे आपल्याला फिनिशिंग टीप. तर बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक मी जॉईन करून घेतलेला आहे, सगळीकडून टिपा टाकून घेतलेला आहे आणि शिल्लकचा जो कपडा आहे तो सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा आता घ्यायचा आहे आपल्याला बेल्ट. तर बेल्ट सुद्धा त्याच पद्धतीने सर्वात आधी समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे. हे बघा जेणेकरून आपलं फॅब्रिक उलटं सरकं झालं नाही पाहिजे, याच्यासाठी हे काळजीपूर्वक बघायचं आहे. बघा व्यवस्थित असं समोरासमोर ठेवून घेतल्याने काय होतं, उलटं सरकं होत नाही आणि आपल्याला परत परत टीप उसवायची गरज नाही. सरळ सरळ आपण खालून आधी इथे टीप टाकून घेऊयात. तर बघा इथे अस्तर पलटी करून अस्तरवर टीप टाकून घेतलेली आहे. परत असं अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं आणि वरतून टाकायचे आहे आपल्याला फिनिशिंग टीप. तर बघा फिनिशिंग टीप टाकून झाल्यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्या सगळीकडून जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपण बेल्ट, अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. आता आपल्याला समोरचा भाग शिवून घ्यायचा आहे योग्य पद्धतीने. कसा शिवायचा इथून पुढची खूप मेन प्रोसेस आहे ते बघूयात. सर्वात आधी कटोरी घ्यायची आहे आणि समोरचा फ्रंट भाग घ्यायचा आहे बघा. आणि बघा आता ही कटोरी जॉईन करताना बघा काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला परत कटोरीचं ब्लाऊज शिवताना अडचण आली नाही पाहिजे. हे बघा सर्वात आधी नवीन असाल तर काय करा, असं मार्जिन करा, म्हणजे काय होईल तुम्हाला सवयसुद्धा होईल हळूहळू एकसारखी टीप यायची आणि तुम्हाला फिनिशिंगसुद्धा भेटेल. हे बघा अशा पद्धतीने मार्जिन करत चला आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला बरोबर अशी कटोरी ठेवून घ्यायची आहे आपल्या पार्टवर. आणि बघा आता ही थोडीशी टीप टाकल्यानंतर काय करायचं आहे बघा, हे बघा आता आपल्याला हे बघा खालचा सुद्धा पार्ट ओढायचा नाही आणि कटोरी सुद्धा ओढाय. बघा कटोरी ओढल्यानंतर बघा क्रीज कसे आलेले आहे, खालचा पार्ट सुद्धा ओढल्यानंतर हे बघा जॉईन झाल्यानंतर काय होतं मग असे असे वळ्या वळ्या पडतात. तर त्याच्यामुळे आपल्याला कोणताच पार्ट ओढायचा नाही, नॉर्मल पद्धतीने हे बघा अगदी असं नॉर्मल पद्धतीने अशा पद्धतीने ठेवत ठेवत जॉईन करून घ्यायचा आहे, कोणताच पार्ट ओढायचा नाही. तर बघा कटोरी जॉईन झाल्यानंतर काय करायचं आहे, असं हाताने आपल्या नखाच्या साहाय्याने असं थोडंसं प्रेस करायचं आहे. बघा खूप भारी लुक दिसतो. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं असं आपल्याला हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूची सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला कटोरी जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही सुद्धा आपण इथे कटोरी जॉईन करून घेतलेली आहे. आता करायचं आहे आपल्याला बेल्ट जॉईन. तर बेल्ट व्यवस्थित असा वरतून ठेवायचा आहे आणि बघा बेल्ट जॉईन करताना सुद्धा आपल्याला बेल्ट सुद्धा ओढायचा नाही आणि खालचा कटोरीचा पार्ट सुद्धा ओढायचा नाही. अगदी नॉर्मल पद्धतीने ठेवायचं, आपल्याला टाकत घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने अगदी नॉर्मल पद्धतीने ठेवायचं आणि टिप टाकत घ्यायचं. डबल टिप टाकायची आपल्याला. तर बघा, आपण बेल्ट जॉईन करून घेतलेली आहे. आता करायची आहे आपल्याला हुक पट्टी जॉईन. तर बघा, सर्वात आधी आपण आयपट्टी करून घेऊयात आणि नंतर हुक पट्टी करून घेऊयात आणि नंतर करायची आहे आयपट्टी. तर बघा, 2 इंच मी असा अस्तर घेतलेला आहे आणि त्यानंतर अस्तर असं वरतून ठेवायचं, दोयरी करून घेतलेला आहे आणि सरळ सरळ आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे बघा. तर बघा, आपण अस्तरची पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. पट्टी अशी फोल्ड करायची आणि अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर बघा, पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरतून टाकायची आहे फिनिशिंग टीप. तर बघा, आपली हुक पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. अलीकडून आपण तुरपाईसाठी सुद्धा टीप टाकून घेतलेली आहे. आता करायची आहे आपल्याला आयपट्टी जॉईन. तर बघा, आयपट्टी जॉईन करण्यासाठी बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक मी फिटिंग करून घेतलेलं आहे आणि बघा इथे एका बाजूने असा कपडा दुमडून टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा असं वरतून ठेवायचं आणि टीप टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर बघा, हे कपडा जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि परत असा फोल्ड करायचा आणि वरतून टाकायची आहे फिनिशिंग टीप. तर बघा, वरतून आपण इथे फिनिशिंग टीप टाकून घेतली, त्याच्या बाजून सुद्धा आपण इथे एक टीप टाकून घेऊयात. तर आपण याच्या बाजून सुद्धा एक टीप टाकून दिलेली आहे. त्यानंतर बघा, आपण इथे समोरचा पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता करायची आहे आपल्याला स्लीव तयार. तर बघा, स्लीव सुद्धा उलटी सरकी बाजू बघून घ्यायची आहे आणि त्यानंतर खाली ते अगदी आपण कडेने हे बघा अशी टीप टाकून घेऊया सरळ. तर बघा, इथे खाली बाहीवर आपण सरळ टीप टाकून घेतलेली आहे. अस्तर असं फोल्ड करायचं आणि अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही. इथे सगळं अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर बघा, अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आणि वरतून अस्तरवर टाकायचे आहे फिनिशिंग टीप, सॉरी मेन फॅब्रिकवर व्यवस्थित अशी फिनिशिंग टीप टाकायची आहे बघा.
तर बघा फिनिशिंग टिप टाकल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि आपली अस्तरची बाही सगळी पण आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे बघा. तर इथे बघा आपण स्लीव तयार करून घेतलेली आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. जो शिल्लकचं फॅब्रिक आहे ते सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर मेन प्रोसेस म्हणजे हे बघा बाही अशा पद्धतीने चेक करायची. आपली अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन झाल्यानंतर हे बघा व्यवस्थित बघा इथे खाली वरी आहे का नाही हे बघून घ्यायचं. अगदी एक लाईन जर शिल्लक असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचं आणि लगेचच इथे मधोमध कट मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जॉईन करताना सोपं जाईल. त्यानंतर बाहीसुद्धा अशाच दुसरी बाहीसुद्धा अशाच पद्धतीने ठेवायची. बरोबर बघायचं आहे बघा, कोणताही एक पार्ट मागे पुढे व्हायला नको, अगदी एक लाईनसुद्धा. हे बघा, आणि त्यानंतर मध्ये मध्ये असं कट मारून घ्यायचं बघा. झालं, आपली बाही रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे बघा. हे बघा पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. तर पाठीमागचा भाग हे बघा मी सरळ ठेवून घेतलेला आहे इथे, त्याच्यावर आपल्याला समोरचा फ्रंट भाग ठेवायचा. हे बघा अशा पद्धतीने आणि जॉईन करून घ्यायचा आहे आपल्याला शोल्डर. शोल्डर जॉईन करताना अर्धा इंच कपडा आपला शोल्डरमध्ये गेलाच पाहिजे. तर बघा आपलं शोल्डर जॉईन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे स्लीव फिटिंग. तर बाही फिटिंग करण्याच्या आधी सरळ आपण बघा अशा पद्धतीने इथे मार्जिन करायचं. जो शिल्लकचा कपडा आहे हे बघा मार्जिन करून घ्यायचं खडूने चॉकने, आणि जो शिल्लकचा अगदी एक दोरा किंवा एक लाईन जरी असेल तर ते आपल्याला इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा एका लाईनने आणि एका दोऱ्याने सुद्धा खूप प्रॉब्लेम येतो. बघा किती धागा निघलेला आहे आपला इथे, व्यवस्थित सरळ. आणि त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला स्लीव. तर बघा हे बघा बरोबर कट टू कट आपलं जिथे मधोमध कट केलेला आहे तिथे व्यवस्थित कट ठेवायचा आणि सर्वात आधी मधोमध सेंटरला शोल्डरवर ठेवायचं आणि एका साईडची बाही आधी जॉईन करायची. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा एका बाजूची आपली स्लीव जॉईन झालेली आहे, दुसऱ्या बाजूने त्याच पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. जॉईन करताना खालचा सुद्धा पार्ट ओढायचा नाही आणि बाई सुद्धा ओढायची नाही, अगदी नॉर्मल पद्धतीने ठेवत ठेवत आपल्याला जॉईन करत घ्यायचं आहे.
तर बघा आपण इथे बाही जॉईन करून घेतलेली आहे. बघा व्यवस्थित, बघा किती सुंदर अशी बाही फिनिशिंग बघा. आणि त्यानंतर सरळ फॅब्रिकवर हे बघा, सरळ मेन फॅब्रिकवर सरळ सरळ आपल्याला अगदी कडेनं न मार्जिन करता टिप टाकत घ्यायची आहे आणि शिल्लकचं थोडं थोडे ते धागे वगैरे आपले फॅब्रिकचे निघेल आहेत ते सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा ब्लाऊज असं फोल्ड करायचं आणि वरतून टाकायची आहे आपल्या दुमर टीप, बरोबर अशी टीप टाकायची आहे सर्वात आधी न मार्जिन करता. हे बघा अशा पद्धतीने दुमर टीप इथे टाकून घ्यायची आहे. याला म्हणतात धाश टीप. तर मी कधी कधी धाश टीप म्हणून सुद्धा बोलत असते, म्हणजे तुम्ही बोलण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर बघा दोन्हीकडून सुद्धा आपण धाश टीप टाकून घेतलेली आहे. आता करायची आहे आपल्याला मेन फिटिंग. तर त्यासाठी घ्यायचं आहे आपल्याला मापाचं ब्लाऊज. त्यानंतर बघा मापाचं ब्लाऊज घेतल्यानंतर सर्वात आधी मोजायची आहे आपल्याला कंबर. तर बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि हे बघा अशी करत टेप ठेवत ठेवत आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. तर बघा कंबर आलेली आहे इथे 28.5 इंच आणि एक लाईन. ओके, तर आपल्याला घ्यायचं आहे आता आपलं ब्लाऊज. तर सरळ सरळ 28.5 इंच एक लाईन जिथपर्यंत येतं तिथपर्यंत सर्वात आधी मोजत घ्यायचं. हे बघा इथपर्यंत आलेलं आहे 28.5 इंच आणि एक लाईन, असं मार्जिन करून घ्यायचं. बघा सर्वात आधी आपण इथे घट्ट मार्जिन करून दाखवते. ठीक आहे, आता इथे मार्जिन करून घेतलं. त्यानंतर आता जेवढा आपला कपडा उरलेला आहे शिल्लक, तर एक फोल्ड मारायचा आणि परत एक फोल्ड मारायचा, म्हणजे 4 फोल्डमध्ये हा कपडा झाला पाहिजे. आणि हे मार्जिन मोजून घ्यायचं. तर बघा 1 इंचाचं आपलं हे मार्जिन आहे. तर सरळ सरळ हे बघा इथे 1 इंच आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. हे बघा दोन्ही बाजूने सुद्धा एका एका इंचाचं मार्जिन आपल्याला इथे द्यायचं आहे. हे बघा एका इंचाचं दोन्ही साईडने आपण इथे मार्जिन देऊन घेतलेलं आहे. त्यानंतर आता बघा बाहीचं माप घ्यायचं आहे. तर दंड घेऱ्याचं बाहीचं माप घ्यायचं आहे. तर सरळ सरळ आपल्याला मापाच्या ब्लाऊजची बाही सर्वात आधी उलटी करून घ्यायची व्यवस्थित आणि त्यानंतर मार्जिन मोजून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित 5 इंच आणि 2 लाईन म्हणजे 5.25 इंच. तर सर्वात आधी हे बघा अशा पद्धतीने आपण मार्जिन करून घेऊयात.
5 इंच आणि 2 लाईन, हे बघा. आणि आता घ्यायची आहे सरळ सरळ आपल्याला एक स्केल पट्टी. जिथपर्यंत आपण बाही जॉईन केलेली आहे तिथपर्यंत सर्वात आधी ही जी मार्जिन रेषा सरळ ओढून घ्यायची बघा, जिथपर्यंत बाही जॉईंट आहे तिथपर्यंत. आणि त्यानंतर ही सुद्धा अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. ही आहे आपली मेन फिटिंग. तर याच्यावर व्यवस्थित काळजीपूर्वक टिप टाकायची आहे. हे बघा, जी रेषा आहे त्याच्यावरच इथे टिप टाकून घ्यायची आहे बघा आपल्याला. आणि बघा बाजूने मी 2 ते 3 शिलाई इथे टाकून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने या बाजूची सुद्धा आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन्ही साईडने आपण फिटिंग करून घेतलेली आहे. तर मेन फिटिंग बघा आपली कशी झालेली आहे. तर बघा इथे बघा बाही जॉईंट बरोबर बाहीच्या बाहीवर हा जॉईंट आला पाहिजे आणि खाली सुद्धा आपली कमर मागे पुढे झाली नाही पाहिजे. हे मेन फिटिंगचं सर्वात योग्य फिटिंग असल्याचं हे कारण आहे. असे एक सारखे आपले पार्ट जुडले पाहिजेत. तर बघा पुढून फिनिशिंग बघा किती सुंदर आलेली आहे आणि पाठीमागून सुद्धा आता आपण फिनिशिंग बघूयात. तर बघा पाठीमागून सुद्धा किती छान फिनिशिंग आलेली आहे. सिंपल गोलच गळा आहे आणि कमी सुद्धा गळा, जास्त मोठा सुद्धा इथे गळा नाही. आणि बघा धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.